आगामी होणाऱ्या निवडणुकीमध्ये मोदी पुन्हा निवडून यावेत यासाठी वोट फॉर मोदीचा नारा देत तामिळनाडू येथील महिला राजलक्ष्मी यांनी तामिळनाडू ते दिल्ली असा 21,000 किलोमीटरचा प्रवास करत मोदींना जिंकून देण्यासाठी बुलेट प्रवास सुरू केला आहे. त्यासाठी 12 फेब्रुवारीपासून तामिळनाडू येथून यात्रेला त्यांनी सुरुवात केली आहे. सुमारे 15 राज्यामध्ये 21,000 किलोमीटरचा बुलेट प्रवास त्यांचा असणार आहे. आतापर्यंत राजलक्ष्मी यांनी 9,000 किलोमीटरचा प्रवास केला असून शिर्डी येथे साईंचं दर्शन घेऊन साईंकडे मोदींसाठी साकडं देखील घातलं असल्याचं राजलक्ष्मी यांनी सांगितलं आहे.
भारत माता की।
कहाँ से आ रहे हो आप और क्या है उद्देश्य आपका?
12 फरवरी को तमिलनाडु मदुरई से इस यात्रा को शुरुआत किए हैं. मदुरई से दिल्ली तक 21,000 किलोमीटर, 65 दिन, 15 राज्यों में हमारा दौरा है. मैं बुलेट मोटरसाइकिल चला रही हूँ. Vote for nation, vote for Modi, ये हमारा एजेंडा है. पूरा देशवासियों के हमारा विनती है कि एक मजबूत भारत के लिए, सक्षम भारत के लिए मोदी जी दोबारा प्रधानमंत्री बनना है. इसी अपील को जनता के सामने रखते हुए हम इस यात्रा को कर रहे हैं. 9,000 किलोमीटर दौरा पूरा करने के बाद आज शिरडी में आए हैं. तो तमाम अपने आप तमाम भाजपा कार्यकर्ता और बाकी पब्लिक यहाँ जुड़ी हुई है. आप सबको सपोर्ट दे के हमको लगता है कि इस बार 100% 400 पार.
400 पार.
इस अब की बार भारत माता की भारत माता की.
मोदी सरकार. अब की बार अब की बार.
400 पार. 400 पार.
याप्रसंगी स्थानिक भाजपा कार्यकर्त्यांनी राजलक्ष्मी यांचे स्वागत करत त्यांच्या पुढील यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सरपंच उमेश जपे, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, विकास जपे, राजेंद्र आगलावे, सूर्यवंशी, संजय जपे, ज्ञानेश्वर मरसाळे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे आदींसह भाजप कार्यकर्ते हजर होते.
तामिळनाडूमधून राजलक्ष्मी माता या 30 ते 35 हजार किलोमीटर बुलेटवर प्रवास करून भारतीय जनता पार्टीचा प्रचार करत आहेत. म्हणजे आपल्या देशाला मोदीजींची पुन्हा एकदा गरज आहे, त्यासाठी त्या ऊन, वारा, पाऊस सगळं सोडून टू व्हीलरवर आपला प्रवास करत आहेत आणि त्यांचा एकच नारा आहे, आपकी बार मोदी सरकार. आणि आपण सगळे त्यांच्याबरोबर आहोत. आपले नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, नामदार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील, आपण सर्वजण या भूमीमध्ये मोदी सरकारचं काम करतो याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटतो. मला आज महाराणींना पाहून अतिशय झाशीच्या राणीची आठवण आली आणि खूप आनंद झाला. आपण सर्वजण या प्रवास सगळ्यांना वाहून घेतलेला आहे आणि आपकी बार मोदी सरकार 400 पार, आपकी बार मोदी सरकार 400 पार.
400 पार.
तामिळनाडूमधून जवळजवळ 15 ते 20 हजार किलोमीटर राजमाता, 21,000 किलोमीटर राजमाता राजलक्ष्मी मंदार यांनी यावेळेस थोड्याच दिवसामध्ये लोकसभेचं मतदान आपल्या भारतामध्ये होणार आहे आणि परत एकदा तिसऱ्यांदा मोदी सरकार हे बहुमताने हे भारतामध्ये सत्तेत येणारच आहे. पण तो संकल्प घेऊन या दिदींनी, या माता माता भगिनींनी त्या तामिळनाडूपासून तर जवळजवळ 21,000 किलोमीटर साईबाबाच्या चरणी स्वतः बुलेटनी प्रवास करून त्यांनी मनोकामना साईबाबासमोर ठेवलेली आहे. त्यांची मनोकामना 100% पूर्ण होणार, याला आमच्या सर्व शिर्डी मतदारसंघाच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा आणि आम्ही त्यांच्या भावी प्रवासासाठी आणि त्यांच्या जो संकल्प आहे अबकी बार 400 पार, या 100% पूर्ण होणार.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहाता.